लवकर काढला.
कॅमेरा शोधतोय, भेटतच नाही.
अच्छा ना.
काय? हा, तोच तोच.
हाच आहे ना. ते ठेवू, तिथेच ठेवू की देवाजवळ?
देवा देवाजवळच्या.
ऑलरेडी एक आहे. हा राहू दे, म्हणजे ह्या संध्याकाळी परत हे देवाजवळचं उचलायला नको.
हम्म.
कोणते कमलाकर आंब्याखालचा शानीचा.
त्या कुठला जातात?
ते लोक.
तो कुठे ठेवशील?
नाही बघत आहे. पण आम्ही गावात किती येतो ना, आम्ही मोरडं धरलं तर भरपूर आवाज येतो.
हम्म.
पण आता
ते कुठं काय पाय.
किती
गाडीपेक्षा पप्पा कॅमेरा लय हलतोय.
मला तरी गेले गावात.
पप्पा बंद झाला.
हो, ते बंद चालू आहे तो. हा बघ.
थांबा जरा. हा, मी मिठाई घेऊन येते, मिठाई. तेच थांब, पप्पा पकडा तुला.
काय
पाठी ऊन त्याने बाहेर ये तुला पकड.
आलाय? आयसीम, हा आयसीम येताना घेऊया आयसीम. हा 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 घेऊया.
पप्पा बकरी.
<laughs> बकरी बकरी
हे बघा, बाईकवरच चढली.
बकरीवाला काका पण ओळखीचा आपला. तो बकरीवाला तो पण ओळखीचा आहे. तो इथे राहतो आता. काय? हां
इकडेच एवढी गर्दी.
ही बघ.
आत्या अरे आम्ही तुमच्याकडेच चाललो. चालेल चल.
हां लक्षातच नाही फराळाचं. जाऊ दे, नंतरला नेऊन देऊ. फराळ आणला नाही तो.
त्या पोरींच्या नादात.
<laughs>
स्काय शॉट वीस शॉट आहे बघा पप्पा, Sky shot.
हम्म. कुठे
हे बाबा.
लावतो, उतरा.
आता पोरी गेल्या तर येतील कधी?
येतील ते आता जेवायला येतील इकडे.
त्यांचा आता बरोबर ना किती वाजता येते.
भरोसा नाही का जेवायला येतील इकडे. नाही नाही, ही का सांगून गेले जेवण घरी येणार.
हम्म. संकेत
संकेत गेला आता बहिणीला आहे करून.
हे सकाळी आठ वाजता गेलो होतो, आता पाच वाजता आलो मी.
बापरे.
फक्त तीन एक ठिकाणं केली.
तिला भरव. अय्यो लागला की काय हाताला?
लावतो नाही.
नाही ना?
वारा
वारे
इथेच ठेवा.
ओवाळणी झाली तिची.
लाव पंखा लाव.
नसेल. थांब
ते ते पाकिट
आणि पाय पड.
या.
थांब तुला घे घे.
बस.
अरे बस तू बस, मी कुठं
क्लिअर झालं तिकडलं कोकणातलं.
मम्मी चल.
नाही आतमध्ये.
किती तीन तीन वर्षाचं वाडं दिलं की तीन वर्षाचं वाडं दिलं एकदम
हा
किती
की एक वर्षाचं दिलं?
दोन वर्षाचं.
दोन वर्षाचं.
दोन वर्ष.
हा चला चला
चल.
ए तुला आमच्याकडे लय वरडायला लागली, आता आली, मगाशी चांगली
चला चला.
टाटा कर चल,
बसली होती. हा
आता टाइम झाला.
मामाना टाटा कर.
आता मम्माला हे आम्ही आमच्याकडे ठेवणार, जा तू पप्पांना घेऊन. नाही नाही
आणि काय खाते?
Ice cream.
Ice cream. ते मला नाही,
हे क्यूट होतं ना मोडी.
अलिबागचं.
लहानपणी छानच होतास.
मोबाईल कसे करतात डोळे खराब होतात मुलांचे.
कुठे
आई बोलतात फराळ दे त्यांना, म्हटलं कशाला, त्यांच्या घरी गेल्यावर देईन मी. शनिवारी मला सुट्टी आहे.
तुझ्या आईला तुझ्या
काय मारला?
अरे लवकर करा, गरम.
मी मारले मला देणार ना मोबाईल ना.
बस तिथे ना, तिथे बस.
काय
हात नाही लावायचा मोबाईल आता.
म्हटलं तुम्ही पण चला.
आता देणार ना मोबाईल.
हा आई नाही चला हो.
आता घेऊन जातो मोबाईल ना,
आई
त्यांच्या गाडीवर ना जावा तुम्ही, मी चालत येईन.
मोबाईल घेऊन जातो.
हम्म.
आजीला म्हटलं शनिवारी जाऊया जानूकडे, फराळ द्यायला.
हा, तिला खाली उतरायचं, ती पण हा. ए बाबू चल ना, बस ना तिथे वर,
मी आज बी पकडून गेला बघू.
वर वर बस.
बस
वरती बस. हा
ए भूता, हे काय आहे?
नको मला.
नाही लावणार ना टीका, ती पण दीदी लावणार टीका.
अरे ना उशिरा किती गेले.
केला.
मी तयारी हे करता निघे
दीदी
ती करेल आता, ती
निघे करून
ते बटन दाब, तो रेग्युलेटरच्या बाजूचा बटन.
पण ती परत करेल. काय ते
हा तिथे
हा.
हा
खोला नाही, खोला नाही.
मग ते भावालाच भेटतो गंडवलाच वाटतं. भाव सोडला का ते वाटतं.
अरे एक काढला त्यातला आणि बघितली तेवढी कॅडबरी होती, घेऊ बरं तुमचं कॅ कॅडबरीच भरवा बरवा, कशाला काढू काय. ती होती छायाने आणलेली कॅडबरी, तीच भरवली सगळ्यांना.
काय? तू पाया पडायचा दीदीच्या, दीदी मोठी.
नाही नाही ए ए नाही पडायचा, दिदीला पडायचा आज.
दोघे एकमेकाच्या पडा बस.
ए नाही ए आज नाही पाय पडवा, दिदीला पडून दे पहिला, दिदीला पडून दे.
दीदी पण पडेल ना पाया भावाच्या.
ए
मला वाटलं आई शपथ. तू
बहीण
हा आता तू पड.
पण पड. हा ते बघ तिने पाय दिला.
हा
अशी कुठली शाबाशी असते?
अशी शाबाशी असते.
थोडासा खाली खाली कर नाही, थोडासा खाली कर, म्हणजे बसताना तो हे नाही, टाईट नाही लागणार.
ए बाजू,
टाईट होईल ते खाली.
अरे मग अशी बसली होती ना मग अशी बसली होती कर कर.
तू तिकडे जा, तिकडे जा, दीदीच्या तिकडे
आता आता तू जा, चल तुझं झालं की तू जा.
नको.
ए लात मारते.
थोडासा थोडासा ए पूर्वा
ए मस्ती बघ अरे तू
जावा जावा जावा.
दात बंद कर.
नाही नाही, हस हस,
तिकडे बघ ना, तिकडे काकाकडे बघ.
असू दे रे, टोमणे मारू नका.
छान दिसते, छान दिसते.
हम्म.
ती असं केला.
दात चावत होती ती. दादा पाय पड.
पाया पड.
पाय दे. पाय दे दादा, पाय दे.
साधे सर.
पाय देता पाय खेचून घ्यायचे ते.
तू पण पड. ती मोठी आहे तिच्यापेक्षा. आहे तिची पण. हे मस्त आहे अगदी. तिथलंच बसलं आणि तिथेच पाय घेतात, तिथेच पाय पड.
आता तू, आता चला तू, आता तू.
जा जा, तू कर.
थांब सावकाश.
दीदी घे.
हा
आय.
वा वा.
हे लाव, हे
तांदूळ
तांदूळ लाव, तांदूळ तांदूळ लाव.
लाव, तांदूळ लाव.
भरपूर लाव, दाबून दाब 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 दाब.
लाव.
जोरात दाब. हा
वरती असे टाक आता, वरती उचल थोडे तांदूळ.
अरे वा, टेकला टेकला टेकला.
डोक्यावर टाक.
डोक्यावर टाक,
असे डोक्यावर टाक.
डोक्यावर हा.
डोक्यावर टाक. हा.
पकड, हे पकड.
आता ताट पकड.
ओवाळीते भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी माया.
राया.
बरं दादाला.
मेघाला वाजता
आता पेढा बरोबर.
घाल त्याच्यात, घाल त्याच्यात, घाल सर्व सर्व.
नाही, ठेव.
बघा. तू पाया पड.
पाया पड.
दीदी पाया पड हा.
अरे बापरे.
हा.
आता तू पड छोट्या दीदीच्या पाया.
हा.
पाय दे दादाला.
वा मस्त.
तिला लय आवडतं. तिच्या कोणी पाया पडलं की तिला लय आवडतं.
मी पडू?
फॉग बीक. हा
हा दीदीच्या. हा पड. पण तुला सांगेल ना, तू माझ्या पड म्हणून बघा.
आशीर्वाद.
आता तुला बोलेल बघ.
हा
मी पडू?
हम्म.
मी पडू?
हा हा
मी पडू ना, मी पण पडते. हा हा,
हा.
आशीर्वाद दे.
बस झालं, बस झालं बाबा.
हे घे बाबा.
माझ्या नको, माझ्या नको, माझी माझी सोनू, माझ्या नको ग बाय.
हे दे. मी पण देणार.
Thank you.
पंखा लाव दीदी, बस झाला. लय गरम झाला. चालू बघितलं, हे असं गरम होतं रात्रीचं.
आमच्याकडे पण लय गरम होतं.
लय गरम होतं रात्रीचं.
आम्ही चेंज केला पंखा तर थोडा आमचा त्यावेळी आता लावला तर आता थोडं एवढं सोड, चांगलं आहे. इथे बस, इथे बस, इथे बस.
काय करू?
चालू आहे.
आई लय इंद्रुशी दिसत.
स्माईल.
पुढे ना बाबू, टेकू नको.
हे बघा. ए चीज बीज नाही करायचं.
हे आता आता
ए ए असं
खाली कर, खाली कर.
तिकडे काही नाही.
नाही तर हे बघा.
सरळ बघा, सरळ बघा.
इकडे इकडे बघा माझ्याकडे. असा जरा असा.
हस हस.
दाती.
असं करा, असं करा.
ए थांबा.
चीज.
चीज. असं कर, असं कर.
इकडे बघा, इकडे बघा.
इकडे इकडे. हा बोट वाकडे होतील.
ही ही जरा जास्तच गोरी दिसते नाही का?
कोण?
ही जरा जास्तच गोरी दिसते ना.
ये मम्मी, तू पण ये.
मी पण मी पण बाबा, मी पण.
ये मम्मी, तू पण ये.
आम्ही चांगले कपडे घातले, आम्ही पण. कलर मॅच नाही होते ना. गोरी आहे जरा.
घ्यायचं सगळं. स्माईल. सा इकडे तिकडे.
नानी.
आता तुम्ही जावा, आम्ही करतो.
मी असा काढू.
तुझी नजर काढाय, नजर काढा घरी गेल्यावर.
माझ्याकडे आकाश.
इकडे इकडे. हा बटन दाब.
ना बटन दाब.
हा.
दीदीला
मोठे बाई लई आली आली.
हा?
वाव, ए वा.
काय तुमचं
ए, तू पण ये, तू पण ये, तू पण ये. आपण काढूया, सेल्फी काढूया.
सेल्फी सेल्फी काढ, सेल्फी काढ से.
तुला नाही नंतर.
अरे इकडे ये तू, मधी मध्ये ये तू, मधी
दीदी काढते ना दीदी.
आई अशी.
मध्ये मध्ये ये तू. हा दीदीच्या इथे.
ए दादा, थोडं पाठीवर आहे ना.
हा.
आता
बोट आला. बोट आला. हा.
असं पकड.
ये बाबू.
हा, हा. आता इथे हे बटन दाब, इथे बटन दाब.
हम्म.
हा.
फायनली झाला.
आता दादा बरं, दादा ती छोटा दीदी.
पूर्वा
नाही तू जा बुवा दीदीवर.
जा.
तुला फोटो काढायला आवडतात.
तू ये ना आमच्यासोबत.
चला हा चला.
असं करा दादा, असं करा.
अच्छे करा, अच्छे करा, अच्छे करा.
बोट काढ तुझा.
ए मी पण, मी पण,
हात काढ तुझा. हा, आता काढ.
आता दाब बटन.
काढ बटन दाब, हे दाब.
मी पण, मी पण.
नाही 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 नाही.
चल चल पकड.
काढ.
मग थोडासा कर, थोडासा कर. हा.
हा. अरे असं
<laughs>
एवढी तू असे काय लागते अशा?
वर कर ना, वर मान वर कर.
अरे बाबू थोडासा आजीला चिपक ना.
नीट वर कर रे मान. पागल सारखा राहतो.
जरा पुढे ये, असा पुढे सरळ बस. मा पुढे असं सरळ पाठ टेक, सरळ कर जरा,
वर मा- मान वर. काय नाटक करतो.
जा, जा, तुझा आम्ही काढतो, जा.
नीट बस. हा
काढ.
बहीण फोटोग्राफर आता.
बस.
आता तू जा, तू जा.
काय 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 काय.
तू ये, तू ये, तू ये.
स्माईल.
हा, काढ.
आता तू जा.
काढ. हा, तू जा आता, तू जा.
आता तू या, तू ये, आता तू ये, लवकर ये.
तू जा, तू जा.
इथे इथे.
हा, आयावा आयावा.
आधी हात खाली ठेव, आधी हात खाली.
ए दीदी, काय वरती कुठं करतो?
पूर्वा, सरळ बस.
ए बाबू थांब, बाबू असंच ठेव.
हे आधी हात खाली करा.
बाबू, नॉर्मल.
पुढे टेक.
हा, आता काय अजून कसे काढायचे?
आता करा हात. हे नीट कर.
आणि इथे बघ समोर.
इकडे बघा मम्मीकडे.
मम्मीकडे बघ.
इथे ना आता.